रिक्षेत महिलांचे दागिने चोरी करणारा जेरबंद, पाच लाखांचे दागिने जप्त. रिक्षा प्रवासात महिलांचे दागिने चोरी करणाऱ्या संशयिताला अटक करण्यात आली आहे. अंबड पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने मोरवाडी येथे ही कारवाई केली आहे. सुनील कुमावत, राहणार कुमावत नगर, मखमलाबाद रोड असं या संशयिताचं नाव आहे. त्याच्याकडून पाच लाखांचे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दोन मार्च रोजी मंगला बडगुजर या दोन नातवंडांसोबत राजरत्न नगर ते मुंबई नाका असा रिक्षा प्रवास करत होत्या. बीपीची गोळी घेण्यासाठी बॅग उघडली असता दागिने मिळून आले नाहीत. मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एक संशयित मोरवाडी गाव येथे सफा सराफाकडे सोन्याचे दागिने विक्री करण्याकरिता येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. कसून चौकशी केली असता त्याने दागिने चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी पाच लाखांचे सोन्याचे दागिने जप्त केले. वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड, सचिन खैरनार, मयूर पवार, सचिन करंजे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. संशयितांकडून रिक्षा प्रवास चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.